आणि परवापासून दुसरी एक मुली मारण्यासाठी तयार. हे कुठेतरी ही चेन तोडण्याची गरज कुठे ना कुठेतरी आपल्यालाही भासली पाहिजे ना. आपल्या हद्दीत हे सगळे गोष्टी होत आहेत आणि आपण लोक लक्ष घालत नसाल तर मग आम्हालाही आमच्या पद्धतीने मग वरिष्ठ पातळीवर बोलायला लागेल की बाबा तिकडची टीम जी आहे खात्यातली ती कमी पडते. मूळ बदनामी मग आमच्या गृहमंत्री साहेबांची होते ना, बाकी कोणाची होते? मग आज मीडियामध्ये तोच तो विषय चालू आहे ना, राज्य आहे हे आहे, अरे पण खालतून पण ही व्यवस्था ज्यांच्या खांद्यावर जबाबदारी आहे त्या त्या झोनची आणि त्या त्या एरियाची, त्या लोकांनी त्या त्या पद्धतीने कारवाई केली असती. अरे हे भंगारवाले कोण आहेत? तुमच्या शहरामध्ये येऊन भंगार विकतायत, ते इकडचे मूळ नाहीच आहेत. मग पहिला उचलून त्यांना तुम्ही बाहेर त्याच क्षणी टाकला, भीती काहीतरी निर्माण झाली पाहिजे. आता त्यांना वाटतं की इथे काही झालं तरी आम्हाला कोणी थांबवतच नाहीये, पोलीस व्यवस्था आमच्यापर्यंत पोहोचतच नाही, असा तो विषय, अशी ती भीतीच संपलेली आहे. बघा तुम्ही, तुम्हाला अगर इकडली परिस्थिती खराब करायची नसेल ना तर ते तुम्ही ठरवा. मग आम्हाला अगर मग आमच्या हिंदू समाजासाठी उभं राहायचं, मग आम्ही आमच्या पद्धतीत त्याच भाषेत उत्तर देऊ. आम्ही काय कमी पडण्याचं काहीच कारण नाही. काय वस्त्रे आणि ह्या सगळ्या गोष्टी आमच्याकडे नाही, पण आम्हाला आमच्या पद्धतीने कायद्याने सुव्यवस्था खराब करायची नाहीये. आम्हाला आजही पोलीस खात्यावर विश्वास आहे. आम्हाला असं वाटतं की तुम्ही तुमच्या पद्धतीने आमची सुरक्षा करू शकता. पण असा अगर हतबलताच अगर दिसत असेल, असेच पद्धतीने अगर आपण निरुत्तर अगर होत असाल ना, तर आम्हाला आमच्या पद्धतीने मग स्वतःच्या संरक्षणासाठी मग त्यांनाही मग ताकद दाखवायला लागेल. आज तिकडच्या भावना बघा, तुम्ही होता तिकडे, कशा स्टेटमेंट येत होत्या तिकडे, तेवढा राग आहे लोकांच्या मनामध्ये. मग तिला काय केलंय, तिची अवस्था तुम्ही व्हिडिओ पाहिला असेल, तुम्हाला तर आमच्यापेक्षा अजून व्हिडिओ कळले असतील, बघितले असतील. मग आपल्या घरातली कोण अशी मुलगी असती तर आपण स्वस्थ झोपत असतो का? मग हिंमत वाढती कशी आहे? आणि हे ह्या राज्यात तर होणार नाही हो. बाकीच्या अन्यांची सरकारचं राज्य असतं तर मान्य आहे आम्हाला. ह्या आमच्या राज्यामध्ये अशा पद्धतीनं, आमच्या राज्यात अगर हिंदू अशा पद्धतीने अगर तक्रारी देत असतील ना, मग आम्ही सगळेजण मग काय फायदा? मग कसं भगवाला न्याय देणार आम्ही? तुम्ही विचार करा, बेसिक हिंदू म्हणून विचार कराल ना, बेसिक तुम्ही दोघे हिंदू आहात, बेसिक हिंदू म्हणून विचार करायला आमच्या कोणाची गरज लागणार नाही तुम्हाला. ते लोक धर्माबद्दल विचार करतायत आणि आपण विविध नियम कायदे त्या लोकांना सांगत बसतोय. तुम्ही विचार करा साधं. आम्ही काय सभागृह गप्प बसणारे काही आमदार नाहीये. गृहमंत्री साहेब आमचे आहेत, उगाच त्यांची बदनामी होते. त्या सगळ्या गोष्टी तुम्ही जे जे आहे सिरियसली घ्या. हे सगळे जो आता त्याला आणायला जाणार, हे सगळ्या गोष्टी त्याला टोका. तिथे प्रत्येकाच्या मनात होतं त्याला फाशी द्या, तुम्ही कडक केस करा. केंद्र आणि राज्य सरकारकडे जो पाठपुरावा करायचे आमचे गृहमंत्री साहेब करतील.
नाही तर आमच्या अवस्थेत देऊन टाका, काय हरकत नाही. दहा मिनिटं गाडीची लाईट ऑफ करून टाका, तुम्हालाही मोकळं करू, तुमच्या डायरी बिरी भरण्याचा त्रास नाही ना. उगाच ते कशाला कागदपत्र भरून भेटतो इथे सांगून जातो, कारण का आमच्या आता संयमाचा अंत कोण पाहत असेल ना तर एवढा सोपा विषय नाहीये ना. पुरावे आहे, सगळी माहिती आहे यांच्याकडे, एरिया ह्या लोकांना माहिती आहे आणि आपल्या लोकांना एरिया माहित नाही. काय उपयोग आहे? तुमच्याकडे तुमच्याकडे माहिती नाही ज्यांच्याकडे आहे. मग मग कारवाई का होत नाहीये? का होत नाही कारवाई? त्याची पण कारण दाखवू, सांगू मी. मला माहिती आहे कारण काय आहे, मला माहिती सगळी कारण माहिती आहे, पण इथे नाही, विधिमंडळात बोलणार. आम्ही कायद्याच्या बाहेर काय बोलत नाही, पण कायदा पालनच होत नसेल आणि त्याची हिंमत झाली कशी तुमच्या हद्दीत जाऊन तिला मारून टाकण्याची? पोलिसांची भीती नाही तेव्हा माझ्या उद्या काय होईल बघा, तुम्ही विचार करा. हे सगळ्या गोष्टी परिस्थिती अगर इथे बदलली नाही ना, हे मोर्चे फेरचेवाले आम्ही लोक नाही आहोत. मग असे दहा धाव तयार करून मग आम्ही स्थापना करू. मी नाही गप्पा, आम्ही नाही गप्प बसणार. शेवटी सुरक्षा आम्हाला स्वतःची करायला लागेल ना. अगर आपण कमी पडत असाल, आम्हाला तुमच्याकडेच आशा आहे. अगर तिथूनच अगर अपेक्षा भंग होत असेल तर आम्ही आमची सुरक्षा करतो ना, तयार आहोत आम्ही. आम्हाला हातपाय देवाने दिलं नाही. संख्येने एकोणनव्वद टक्के आहोत देशामध्ये. कारवाई पाहिजे इथे, मला कारवाई झालेली पाहिजे, बदल झालेला पाहिजे. त्या भंगारवाल्यांचा रिपोर्ट तुम्ही मागा, कोण कोण आहे, कुठून कुठून आलेलं आहे, बाकी सगळे ज्या जिकडे तिकडे जे सगळं वाढत चाललेलं आहे ना, ढुंगणं पसरण्याचं काम चाललंय ना, का हे का लाग झाला ना त्या ढुंगणांवर, आपले होणार आहेत का ते? आवाज पुरला इथे बघा, धारावीमध्ये पोलिसांना सगळं मारलेली आहे पोलिसांना. ते लोक नाही बघत हा वर्दीतला माणूस आहे की नाही, तो फक्त धर्म बघतो. तेव्हा धारावीचे व्हिडिओ बघा, बिचारा पोलिसांना डोक्यावर मारलेला आहे तिथे. उद्या तुमच्या डोक्यावर मारायपर्यंत कशाला थांबता तुम्ही?
साहेब, जरा अंमली पदार्थाचा पण विषय मोठा आहे इथला.
ते सगळा पैसा बघा, अंमली पदार्थ असो, हे लँड जिहाद, लव जिहाद, तुझ्या आणि माझ्यापेक्षा जास्त माहिती यांच्याकडे आहे. तुला वाटतं यांच्याकडे माहिती नाही? मी आता अजून तोंड उघडलं ना, हे बसू पण शकणार नाही इथे. पण माझं म्हणणं आहे, आधी आम्ही तुमच्याकडून आशा सोडलेली नाही. आधी आम्हाला आशा आहे की तुम्ही कराल, आणि नाही करत असाल तर आमच्याकडे आहेत ना वरती बसलेले आमचे गृहमंत्री साहेब, मुख्यमंत्री, जातो ना आम्ही त्यांच्या. मग काय कारवाई कर, मग तुम्ही स्वतः आजमावा ना. आम्हाला आम्हाला असे काम चुकारपणा नको, डिपार्टमेंटची बदनामी आम्हाला नको. डिपार्टमेंटमध्ये चांगले अधिकारी पण आहेत जे प्रामाणिक काम करतात, प्रामाणिक शिक्षा देतात, प्रामाणिक ह्या सगळ्या गोष्टी कर, मग त्यांची कशाला बदनामी पाहिजे मग आम्हाला? मग ह्याच्यापेक्षा कारवाई करा. अंमली पदार्थ अड्डे कुठे आहे माहिती आहे, ड्रग डीलर कोण आहे, ड्रग कुठून येतो तुम्हाला माहिती आहे, कोण विकतात, कोण पुढे बनवतात माहिती आहे, सगळं माहिती आहे. नाही माहित? आम्ही पण सलाब ठोकून जाऊ ना तुम्हाला.
नाही, शंभर टक्के.
इथे येऊन कशाला आम्हाला इथे बोलायला लागतंय?
जशी जशी माहिती प्राप्त होईल आम्ही तर
आता बघू, जी माहिती प्राप्त झाली आहे ना, या प्राप्त माहितीवर तुम्ही किती प्राप्त कारवाई करतात आम्हाला पाहू दे जरा.
करून टाकू.